नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. तर मित्रांनो, तुम्ही आज आपला ब्लॉग जो आहे तो बघितलाच असेल, त्याच्यामध्ये मी जिवंत सातबारा मोहिमेबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. त्याच्याबद्दलचा हा डिटेल व्हिडिओ जो आहे तो आपण आप-, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात. ठीक आहे, तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. आता वास्तविक पाहता त्याची जी प्रस्तावना आहे ते तुम्ही इथे बघू शकता की महसूल विभाग शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीसपासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सदर मोहिमेचे शासन स्तरावर माननीय महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. आता वास्तविक पाहता ही जे जिवंत सातबारा मोहीम आहे हे काय आहे याच्याबद्दलची माहिती थोडीशी खाली दिलेली आहे की न-, जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबाऱ्यावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावीची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आलेला आहे. म्हणजेच जसे की एखादा, अ, शेतकरी आहे तो मयत आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या पश्चात त्यांचे, अ, पत्नी असो किंवा मूलबाळ असो, या सर्वां हे सर्वजण शेती वाहतात, शेतीचे हिस्से झालेले आहेत परंतु नावावर नाही आहे, नावावर ओरिजिनल त्या शेतकऱ्याच्याच नावावरती जमीन आहे. तर आता ह्या वारसांनासुद्धा त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर करता येऊ शकतात. म्हणजे नुसतं वहिवाट नाही तर ॲक्च्युअलमध्ये खरंच तुम्ही शेतकरी त्या शेतीचे मालक म्हणून आज रोजी या, अ, शासन निर्णयाच्या आधारे होऊ शकता, अशा प्रकारचा हा शासन निर्णय इथं दिलेला आहे. तर शासन निर्णय काय आहे तर सर्व श-, मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसांचे नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येईल. हा शासन निर्णय आहे की, अ, जित जेवढे काही मयत खातेदार आहेत त्यांच्या वारसांच्या नोंदी अभिलेखामध्ये म्हणजेच त्या सातबाऱ्यामध्ये करण्यात याव्या आणि त्यांना या जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत त्यांना या योजनेचा लाभ देण्यात यावा, याच्याबद्दलची हे शासन निर्णय तुम्ही बघत आहात. सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. आता त्या, अ, कोणती एखादी मोहीम असली तर ते राबवण्यासाठी कालबद्ध म्हणजे त्या वेळेत कार्यक्रम कंप्लीट करण्यासाठी काही कालमर्यादा आपल्याला देण्यात आलेली आहे, ती आता आपण बघून घेणार आहोत. कालावधी जो आहे तो एक एप्रिल म्हणजे एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीसपर्यंत काय कारवाई करायची आहे त्याबाबतची माहिती या दुसऱ्या बॉक्समध्ये दिलेली आहे. ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच आपण ज्यांना तलाठी म्हणतो त्यांनी त्यांच्या सांजा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मत मयत खातेदार यांची यादी तयार करायची आहे.
म्हणजे जे कोर्टामध्ये ज्यांचे निवाडे चालू आहेत अशा शेतकऱ्यांचे सोडून इतर जे काही मयत खातेदार आहेत या सर्वांची यादी आपल्याला प्रसिद्ध करायची आहे. ती चावडीवर त्याचं वाचन करायचं आहे एक चार दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीस अंतर्गत. त्याच्यानंतर सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत वारसासंबंधीची आवश्यक कागदपत्रे जसे काही मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्यप्रतिज्ञालेख, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी यांचा दाखला, सर्व वारसांचे नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासीबाबतचा पुरावा ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्या माप मार्फत वारस ठराव ई प्रणा फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे याबाबतची कार्यवाही जी आहे ती तुम्हाला सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीसमध्ये करायची आहे. आता हे वारसाच्या नोंदी करण्याबाबतसाठी जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत त्याच्याबद्दलची डिटेल माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. जसे काही सदर वा जे खातेदार आहेत किंवा जो शेतकरी आहे तो मयत असल्यास त्या मृत्यूचा दाखला लावणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर त्याच्या पत्त्यात जे काही वारस असतात, आता वारसासाठी नक्कीच वारस प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, त्यासाठी वारसाबाबत सत्यप्रतिज्ञालेख असणं आवश्यक आहे किंवा तुम्ही स्वयंघोषणापत्रसुद्धा देऊ शकता. त्याच्यानंतर आपले स्थानिक जे काही प्रशासन आहे याच्याबाबत पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी यांचासुद्धा तुम्हाला दाखला लावणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जेवढे काही वारस आहेत त्या सर्वांची नावे, वय, पत्ते व मोबाईल नंबर आणि रहिवाशीबाबतचा मे मेन जे पुरावे आहेत ते पुरावे तुम्हाला ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे द्यावायचे आहेत. त्यानंतरच ग्राम महसूल अधिकारी स्थानिक चौकशी करतील आणि तुमची मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव घेऊन ई फेरफार प्रणालीमध्ये तुमचा फ फेरफार जो आहे तो मंजूर करण्यात येईल, म्हणजेच तुमची नोंद जी आहे ती सातबाऱ्यामध्ये टाकण्यात येईल. ठीक आहे. तर एकवीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा आणि त्यानंतर मज म अ एकोणीसशे सहासष्टच्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबाऱ्यावर नोंदवल्या जातील. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे की ज्याप्रमाणे इतर फेरफार होतात त्याचप्रमाणे जे काही कार्यप्रणाली अवलंबली जाते त्या कार्यप्रणालीला अवलंबून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन सातबारा दुरुस्त करावा, म्हणजे सातबाऱ्यामध्ये फेरफार करावा आणि ज्या काही व्यक्तींनी अर्ज केलेल्या ज्या काही व्यक्ती वारस असतील मयत शेतकऱ्याच्या त्यांचे नावं जे आहे ते सातबाऱ्यावर नोंदवले जातील. त्याच्यानंतर वरील कार्यक्रम काल जो कार्यक्रम आहे तो कार्यबद्ध आहे. ठीक आहे, कालबद्ध कारण असल्याकारणाने त्यासाठी संबंधित तहसीलदार हे तालुक्याच्या समन्वयक अधिकारी म्हणून नियुक्ती करतील आणि त्यांच्या कार्यक्षेत्रात कार्यबद्ध कार्यक्रम जो आहे तो वेळेत विहित मुदतीत कंप्लीट होईल याच्याबद्दलची सूचना दिली आली. जिल्हाधिकारी हे नियंत्रण अधिकारीमधून काम करतील आणि विभागीय अधिकारी हे विभागीय सनियंत्रण अधिकारी म्हणून काम करतील आणि त्यांना अशा प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये शासनाला जे आहे ते आलेल्या सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीच्या जे काही अर्ज असतील ते किती फेरफार झाले, किती त्याच्यामध्ये मंजूर करण्यात आली, दाखल करण्यात आली, नामंजूर करण्यात आली, अशा प्रकारचा अहवाल जो आहे तो शासनाला पाठवायचा आहे. म्हणजे सातबाऱ्यावरील मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीची प्रक्रिया करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व वा वारस नोंदी घेऊन सातबारा जिवंत म्हणजेच अद्ययावत करण्यावर नमूद केलेल्या विधीमध्ये कालबद्ध कार्यक्रम राबवावा. ठीक आहे, म्हणजेच जिवंत सातबारा मोहीम यशस्वीरित्या होईल याची दक्षता घ्यावी याबाबतचा हा शासन निर्णय शासनाने निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयातून आपण काय बघितलेलं आहे तर आपल्याला आता जे काही मयत शेतकरी आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही वारस आता त्याच्यामध्ये सातबाऱ्यामध्ये तुमचे नाव ॲड होतील आणि त्याच्यासंबंधीची सर्व डॉक्युमेंटची माहिती, त्याच्यानंतर इतरही वेळेची कालबद्ध कार्यक्रम असल्याकारणाने वेळेची माहिती या शासन निर्णयाच्या आधारे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ वाटला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयावर. परंतु हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये नक्की सर्व शेतकऱ्यांनी समाविष्ट होऊन त्याच्यामध्ये तुमचे जे काही मयत खातेदार असतील त्यांच्या वारसांच्या नोंदी करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.